नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता जीवा नंदिनीला मनवण्याचे खूप प्रयत्न करत असतो, पण नंदिनी काय त्याच्या प्रयत्नांना साथ देत नसते. तर आता जीवा नंदिनीच्या मागे पुढे करतच असतो, पण नंदिनी जीवाचे हे वागणे पटत नसते. जीवाला म्हणते, मी तुमच्याशी प्रेमाने वागत होते, तुमच्या मागे पुढे करत होते तेव्हा तुम्ही माझ्याकडे लक्षही देत नव्हतात, माझं कधी ऐकतही नव्हतात, फक्त माझ्यावर चिडचिड करत होतात आणि माझे हे दोन दिवसांची चिडचिड तुम्हाला सहन होत नाही. जेव्हा मी आपल्या नात्याला एक संधी देण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा तर तुम्हाला फक्त मिस के हवी होती, मग आता तुम्हाला काय होते, तुम्हाला तुमच्या मनात काय चालू आहे याआधी तुम्ही नीट समजून घ्या. मग जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज मला माफ कर, मला माहीत आहे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. तेव्हा नंदिनी त्याचं काहीच न ऐकता रडतच आनंदी निवाससाठी निघून जाते. जीवा तिच्या मागे मागे जातो. नंदिनीच्या डोक्यामध्ये तेच चालू असते, ती रस्त्यावरतीही तिचं लक्ष नसतं. रस्ता क्रॉस करत असताना समोरून गाडी येत असते, पण नंदिनीचं मात्र लक्ष नसतं. पण जीवाचे लक्ष जाते तेव्हा तो पळत जाऊन नंदिनीला गाडी समोरून बाजूला घेतो. दोघेही रस्त्याच्या कडेला पडतात तेव्हा दोघांनाही थोडे खरचटते. जीवा हायपर होत नंदिनीला म्हणतो, तुझे लक्ष कुठे असते ग, तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं, माझं काय झालं असतं, मला सहन नाही होणार तू असं वागली तर, मला तू कायम माझ्याशी आयुष्यात हवी आहेस, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. जीवा हे बोलण्याच्या ओघात बोलून जातो तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघतच असते. मी तुला शब्द देतो की मी त्या मिस केला कायमचं विसरेल नंदिनी, कारण त्या मुलीने माझ्यावर वर्षभरात जेवढे प्रेम केले नाही तेवढे तू माझ्यावर एका महिन्यात प्रेम केले आहे आणि मला तूच माझ्या आयुष्याची अर्धांगिनी म्हणून हवी आहेस. जीवाचं हे बोलणं ऐकून नंदिनी खुश होते, पुन्हा जीवाशी पहिल्यासारखे बोलायला लागते. तर तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट आवडला का? हा ट्विस्ट तुम्हाला पाहायला आवडेल का? हे देखील कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.